नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे आपल्यासाठी मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा सोयाबीन मार्केट रेट. लातूर असेल, वाशीम असेल, बीड असेल, रिसोड असेल, अमरावती असेल, सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चिखली या ठिकाणी 4700 रुपये. तसेच वाशीममध्ये सुद्धा 4500, लातूरमध्ये 4600. आजचे लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट काय आहे सविस्तर चर्चा करूया. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल, सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट बाजारभाव जाणून घेण्यासाठी लातूर, उदगीर असेल, महाराष्ट्रातील सर्व प्रमुख बाजारपेठेतील आजचा सोयाबीन मार्केट रेट काय आहे, सरासरी दर जो आहे आत्ता बघा सरासरी दर वाढला आहे 45, 46, 47, कारण पावसाअभावी शेतकरी आता सोयाबीन विक्रीकडे मोठ्या प्रमाणात वाटचाल करत आहे, परंतु आवक घटल्याचा परिणाम सोयाबीन मार्केटवरती मोठ्या प्रमाणात झाल्याचा दिसत आहे. पहिलं मार्केट जे आहे, ज्या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे तो आहे बघा चांदूर रेल्वे 1210 क्विंटल आवक आले, 400 ते 4510 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव चांदूर रेल्वेमध्ये आहे. सरासरी दर 41 ते 45 रुपये चांदूर रेल्वेमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये अकोला मार्केट 1288 क्विंटल आवक आले, 3900 ते 4400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोलामध्ये मार्केटला पाहायला मिळतो. 3900 ते 4400 रुपये लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट आहे. लातूर 7839 क्विंटल उच्चांकी आवक आले आहे, 3900 ते 4500 रुपये सरासरी दर जो आहे 43-44 रुपये लातूर सोयाबीन मार्केटमध्ये आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर अमरावती 5310 उच्चांकी आवक या ठिकाणी आली आहे, 4120 ते 4350 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती शहरामध्ये सरासरी दर जो आहे 41 ते 43 रुपये आहे. अमरावती मार्केटचा विचार जर केला तर आवक या ठिकाणी स्थिर आहे. वाशीम मार्केट 3100 क्विंटल आवक आले, 400 ते 4500 रुपये सर्वाधिक दर जो आहे वाशीममध्ये 4500. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये वाशीम असेल, लातूर असेल, अकोला असेल, अमरावती असेल, बार्शीमध्ये 4300, छत्रपती संभाजीनगर 400, पाचोरा 400, सिल्लोड 400, कारंजा 4500, तुळजापूर 4300, अमरावती 4300, नागपूर 4300, कोपरगाव 4400, मेहकर 4400, लातूर 4500, लातूर मुरुड 4300, अकोला 4325, परभणी 4400, मालेगाव 4265, चिखली 4700, बीड 4300, वाशीम 4500, वाशीम मानसिंग 4350, भोकरदन 4400, जिंतूर 4280, मूर्तिजापूर 4300, मलकापूर 4280 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. तसेच महत्त्वाचे शहर जामखेड 4000, गंगाखेड 4400, तेल्हारा 4190, देऊळगाव राजा 3800 रुपये, अंबेजोगाई 4300, औरत शहाजानी पिवळी सोयाबीन 4350, उमरगा 4000, चांदूर रेल्वे 4300, सिंदखेड राजा 4300, औरत शहाजानी 4250, सिंदखेड राजा 4300, उमरेड 4000, राजुरा 4300, काटोल सोयाबीन मार्केट 4250, आष्टी कारंजा सोयाबीन मार्केट 4280 रुपये प्रति क्विंटल, कळंब सोयाबीन मार्केट 4100. हे होते महाराष्ट्रातील लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. आपणास हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.